नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री Swami Samarth. स्वामी भक्त हो, आजचा अनुभव एका ताईंचा आहे. अतिशय सुंदर असा अनुभव आहे. तुम्हाला माहिती आहे की तारक मंत्राची ताकद काय असते आणि स्वामींचं जर आपण रोज नामस्मरण केलं, 11 माळी जप केला तर स्वामी आपल्याला दर्शन देतात म्हणजे देतातच. असंच ह्या ताईंना सुद्धा स्वामींचं दर्शन झालेलं आहे आणि त्यांनी आपल्याला फोटो सुद्धा पाठवलेले आहेत त्याचे, की त्यांना साक्षात स्वामी दिसतायत. तर हाच अनुभव ऐकण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला मग आपण अनुभवाला सुरुवात करूया. नामस्मरण म्हटलं की आपण साक्षात स्वामींना हाक देत असतो. त्या ताई सांगतात की मी रोज 11 माळी जप करते आणि तारक मंत्र सुद्धा तारक मंत्र म्हणते, तारक मंत्राचं तीर्थ बनवते आणि ते तीर्थ आम्ही रोज घरामध्ये सगळे घेतो. एक दिवस असं झालं की मी तारक मंत्राचं तीर्थ बनवलं आणि माझी सेवा वगैरे सगळे करून झाली, तर त्यांना त्या पाण्यामध्ये साक्षात स्वामींचं रूप, स्वामी स्पष्ट दिसत होते, स्पष्ट दिसत होते. त्यांनी आपल्याला फोटो सुद्धा पाठवलेला आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल, तो तुम्ही बघा की खरंच स्वामी आपल्याला कोणत्या ना कोणत्या तरी रूपामधून प्रचिती देतात म्हणजे देतातच. आता दुसरी गोष्ट, ताई म्हणतात की मी स्वामींची म्हणजे खूप म्हणजे मनापासून श्रद्धा आहे, विश्वास आहे, मनापासून सेवा करते आणि त्यामुळे त्या स्वामींनी मला खूप मोठ्या संकटातून खूप काही दिलेलं आहे. संकटातून तर वाचवलेलंच आहे, पण मला खूप काही दिलेलं आहे, खूप काही. मी जशी स्वामींच्या सेवेत आले तस तशी स्वामींनी मला इतकी मोठी प्रचिती दिली की म्हणजे मी माझं आयुष्याचं जर निरीक्षण केलं की स्वामींच्या सेवेत येण्याचं अगोदरचं माझं आयुष्य आणि स्वामींच्या सेवेत आल्यानंतरचं माझं आयुष्य इतकं बदलून टाकलं स्वामींनी, इतकं बदलून टाकलं की अक्षरशः मला वाटत पण नव्हतं की मी एवढं माझं आयुष्य स्वतःहून बदलेल म्हणून. इतकं आयुष्य स्वामींनी बदलून टाकलेलं आहे आणि ती ताकद आहे फक्त आणि फक्त स्वामींच्या नामस्मरणाची, स्वामींच्या तारक मंत्राची. स्वामींच्या तारक मंत्रामध्ये एवढी ताकद आहे ना, एवढी ताकद आहे की अक्षरशः कुठलाही प्रश्न असू द्या, तुमचे संसारिक कुठलेही प्रश्न असू द्या, मग ते आपल्या घरात कोणी आजारी आहे त्याचे असू द्या, किंवा जर आपल्या घरामध्ये एखादं बाळ रडत आहे, आजारी आहे, त्याला ते तीर्थ द्या, किंवा एखादी व्यसनी व्यक्ती आहे त्याला ते तीर्थ द्या. दुसरी गोष्ट, तुमचं जर एखादा नोकरीचा प्रश्न सुटत नाहीये त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही संकल्पयुक्त तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता.
असं आहे की जेव्हा आपण स्वामींची मनापासून सेवा करतो, स्वामींना हाक मारतो, स्वामींचं म्हणजे स्वामींच्या नियमानुसार चालतो, स्वामींच्या आज्ञेचं पालन करतो, तेव्हा निश्चितच स्वामी आपल्याला जवळ करतात म्हणजे करतातच. आता त्या ताई सांगतात की जेव्हा म्हणजे त्या स्वयंपाक करायच्या तेव्हा स्वयंपाकामध्ये सुद्धा त्यांना चपातीवर एकदा स्वामींनी दर्शन दिलेलं आहे. त्या चपातीचे फोटो सुद्धा त्या ताईंनी आपल्याला शेअर केलेले आहेत की तुम्ही बघा किती स्पष्ट स्वामी त्याच्यावरती दिसत आहेत. म्हणजे स्वयंपाक, गुरुमाऊली नेहमी सांगतात की स्वयंपाक करताना सुद्धा स्त्रीने मनातल्या मनात स्वामींचं नामस्मरण केलं पाहिजे. का तर त्याचं मागचं कारण असं आहे की जेव्हा आपण स्वयंपाक बनवत असतो आणि जेव्हा आपण स्वामींचं नामस्मरण करत असतो तेव्हा त्या अन्नामध्ये आपली जी काही सकारात्मक ऊर्जा आहे किंवा जे काही पॉझिटिव्ह विचार आहे ते त्या अन्नात उतरतात आणि ते जे अन्न जो कोणी घरातले व्यक्ती खातो त्या व्यक्तीमध्ये सुद्धा सकारात्मक बदल दिसायला लागतात. आणि जेव्हा आपण आता बऱ्याच जणांना अशी सवय असते की स्वयंपाक करताना फोनवर बोलायचं, गॉसिपिंग करायची, ह्याचं त्याचं उनी धुनी करायची, असं करून आपल्याला काही मिळत नाही. तर होतो तो फक्त आपल्यावर नकारात्मक प्रभाव, नकारात्मकताच पसरते. अन्नातून तर जास्त नकारात्मकता पसरवत असते. जे आपले विचार आहेत तेच अन्नामध्ये उतरतात आणि त्याचाच प्रभाव आपल्यावर पडत असतो. त्याच्यामुळे तुम्ही चालता बोलता स्वयंपाक करताना किंवा तुम्ही कुठलं काम करत आहात, म्हणजे कपडे धुतायत किंवा फरशी पुसताय किंवा घरातलं कुठलंही काम असू द्या किंवा तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये असू द्या, स्वामींचं नामस्मरण कधीच विसरू नका. सतत मुखामध्ये श्री Swami Samarth या मंत्राचा क्षणाक्षणी तुम्ही जप करायचा आहे. कुठेही त्याला काहीही बंधन नाही, कुठेही म्हणजे त्याला काहीही नियम नाही, तुम्ही कुठेही करू शकता, कुठेही कधीही कोणत्याही वेळी करू शकता. त्याला असं नाहीये की मी मांसाहार केलाय मग मी नामस्मरण करू का, माझा मासिक धर्म आलाय मग मी नामस्मरण करू का, असा कुठलाही नियम नाही. त्याचबरोबर त्या ताई सांगतात की घोरकष्टोद्धरण स्तोत्र, घोरकष्टोद्धरण स्तोत्र इतकी प्रभावशाली सेवा आहे दत्त महाराजांनी आपल्याला दिलेली की त्या स्तोत्राचं आपण संकल्पयुक्त जर रोज 11 वेळेस पठण केलं तर तुमची जी काही मनातली इच्छा आहे ती पूर्ण होते म्हणजे होतेच. आता समजा तुम्हाला तारक मंत्राचं तीर्थ बनवायचे तर तारक मंत्राचं तीर्थ बनवायला तुम्हाला माहिती आहे की एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं असतं किंवा पेल्यामध्ये पाणी घ्या, त्याच्यावरती उजवा हात ठेवायचा, स्वामींसमोर बसायचं, अगरबत्ती लावायची आणि तारक मंत्राला सुरुवात करायची. पण हा, जेव्हा तुम्ही अनुष्ठान करता मग ते 11 दिवसाचं असू द्या, 21 दिवसाचं असू द्या किंवा 51 दिवसाचं असू द्या, अनुष्ठान म्हणजे काय आहे तर एकाच टायमिंगला आणि एकाच आसनावर एकाच ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. एकाच टायमिंगला म्हणजे काय, तर समजा तुम्ही सकाळी जर 5 वाजता बसत असाल, पहाटे 5 वाजता, तर रोज तुम्ही संकल्प केलाय की मला 11 दिवस करायची, तर 11 दिवस रोज तुम्हाला 5 वाजताच बसायचं आहे सेवेला. तुमच्या टाइमनुसार तुम्ही कोणताही एक फिक्स टाइम ठरवू शकता आणि त्याच टायमिंगला तुम्ही रोज सेवेला बसायचं आहे आणि ती सेवा मनोभावे पूर्ण करायची. आता ती सेवा करत असताना तुम्हाला नियम काय काय पाळायचे बघा. नियम असं काहीच नाही आहेत. नियम पहिला नियम की मांसाहार वर्ज्य असतो. कुठलीही तुम्ही संकल्पयुक्त सेवा करताय तेव्हा तुम्ही मांसाहार वर्ज्य करायचा आहे, मांसाहार करायचाच नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही जर तुम्हाला वाटतं की आपण ब्रह्मचर्याचं पालन करू शकतो बाबा 11 दिवस 21 दिवस, तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन केलं तरी अतिउत्तम आहे. पण तुम्ही जर संतती प्राप्तीसाठी ही सेवा करत असाल तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही. दुसरी गोष्ट अशी की जेव्हा तुम्ही परान्न खाता तेव्हा आपल्याला माहिती आहे की गुरुचरित्राच्या नियमामध्ये परान्न वर्ज्य असतं. तर ते का केलं जातं, तर याचं एक कारण आहे की आपण जी सेवा करतो ती सेवा ज्याचं अन्न आपण ग्रहण करतो त्याला त्याचं फळ मिळत असतं. आपण एवढी तळमळीने वेळ काढून सेवा करतो आणि त्याचं फळ तेच दुसऱ्यांना म्हणजे ज्याचं अन्न आपण ग्रहण करतो त्याला जातं. तर मग ही सुद्धा एक संकल्पयुक्त आणि महत्वाची सेवा आहे तारक मंत्राची. त्याला सुद्धा जर तुम्ही परान्न वर्ज्य केलं म्हणजे बाहेरच्यांचं खायचंच नाही शक्यतो, तर ते सुद्धा अतिउत्तम आहे. म्हणजे थोडक्यात काय, तुम्हाला जेवढे नियम पाळता येतील ना तेवढे नियम तुम्ही अवश्य पाळा, जेणेकरून आपलं मन सुद्धा पवित्र राहील आणि आपण आपली सेवा ही मनापासून करू शकतो आणि स्वामींपर्यंत आणि स्वामी आपली इच्छा नक्की पूर्ण करतील. कारण आपली सेवेमध्ये पण एवढी ताकद पाहिजे, एवढी श्रद्धा पाहिजे, एवढा विश्वास पाहिजे की स्वामींनी आपली इच्छा पूर्ण केलीच पाहिजे. तेवढी ताकद आपल्या पण सेवेमध्ये असली पाहिजे. आणि तुमच्या मनामध्ये जर शुद्ध भाव असेल की नाही, काही होऊ द्या मला स्वामींची सेवा सोडायची नाही, काही होऊ द्या मला स्वामींचं नामस्मरण सोडायचं नाहीये आणि कितीही संकट येऊ द्या मी स्वामींचे चरण सोडणार नाही, स्वामींची सेवा सोडणार नाही, हा भाव मनात जर ठेवून तुम्ही सेवा केली ना तर स्वामी तुम्हाला इतकं भरभरून देणार, इतकं भरभरून देणार की तुमच्या आयुष्यात स्वामींसमोर मागायला एक सुद्धा प्रश्न उरणार नाही. स्वामी तुम्हाला आता समजा तुम्ही जर एका प्रश्नासाठी सेवा करत असाल, समजा तुमचा विवाह जमत नाही, त्या प्रश्नासाठी जर तुम्ही सेवा करत असाल ना, त्या प्रश्नासोबत तुमचे स्वामी म्हणजे तुमचे असंख्य असे प्रश्न स्वामी सोडवत असतात. मग तुमचा विवाह जमत नाही पण तुमच्या मागे भरपूर प्रश्न आहेत बाकीचे सुद्धा, की आर्थिक अडचण आहे किंवा नोकरी लागत नाहीये किंवा असं घरात जमत नाहीये कोणासोबत, असं बाकीचे पण भरपूर प्रश्न आहेत, ते पण स्वामी तुमच्या एका प्रश्नाच्या सेवेने सोडवतात. एवढं लक्षात ठेवा. तुम्ही जर एका प्रश्नासाठी सेवा करत असाल तर त्या एका सेवेसोबत तुमचे 10 प्रश्न स्वामी सोडवत असतात.
स्वामी नेहमी म्हणतात की तू जर एक पाऊल पुढे आला तर मी तुझ्यासाठी 100 पावले चालत येतो. मग आपल्याला म्हणजे स्वामींच्या सेवेमध्ये तुम्ही कंजूसी करू नका. समजा जर तुम्हाला 11 वेळेस म्हणायला लावले तर तुम्ही 11 वेळेस 11पेक्षा पण जास्त म्हणा, पण 11पेक्षा कमी म्हणू नका. कारण मागताना स्वामींना आपण इतकं भरभरून मागतो ना की स्वामी मला हे द्या, स्वामी मला ते द्या. पण मग सेवा करतानाच तुम्ही कंजूसी का करता? जसं तुम्ही तुमचा बँक बॅलन्स वाढवता, सेवेचा बँक बॅलन्स तुम्ही जेवढा वाढवाल ना तेव्हा संकटाच्या वेळी, दुःखाच्या वेळी तो बँक बॅलन्स तुमचा कमी कमी होत जातो, एवढं लक्षात ठेवा. आणि स्वामींची कुठलीच सेवा वायाला जात नाही, एवढं तरी मी मनापासून सांगते. कारण तुम्हाला जर काहीच जमत नाहीये ना तर तुम्ही स्वामींचं नामस्मरण तरी सोडू नका. स्वामींच्या नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे ना, एवढी ताकद आहे की कितीही अशक्य असं संकट असू द्या, ते संकटातून स्वामी तुम्हाला वाचवणार म्हणजे वाचवणारच. आता तुम्ही बरेच अनुभव ऐकलेले असतील आपल्या चॅनलवर सुद्धा. तर एका ताईचा अनुभव आहे की त्या रोड क्रॉस करत होत्या आणि त्यांना रोड क्रॉस करताना इतकी भीती वाटायची, इतकी भीती वाटायची की काय करावं काही सुचत नव्हतं आणि सतत रोड वाहत होता. तर त्यांनी फक्त एका काकांना म्हटलं की काका मला हा रोड क्रॉस करून द्या. तर ते काका बोलले की बसा ताई, मी तुम्हाला रोड क्रॉस करून देतो. त्यांच्याकडे रिक्षा होती. तर त्या ताई रिक्षात बसल्या, त्या काकांनी रोड क्रॉस करून दिला आणि त्या काकांनी विचारायचं म्हणजे ताईंनी पैसे देताच त्या काकांनी म्हटलं की तुम्ही पैसे देऊ नका, पैसे तुम्ही देऊ नका, कारण मला पण त्याच वेने जायचं होतं, मला पण त्याच मार्गाने जायचं होतं, मला पण रोड क्रॉस करायचं होतं, म्हणून मी तुम्हाला घेऊन गेलो, मग त्याच्यात पैसे का देताय तुम्ही? तर त्या ताई बोलल्या की नाही दादा, मी खूप मोठ्या संकटात होते, म्हणजे मला साधा रोड सुद्धा क्रॉस करता येत नव्हता आणि त्या क्षणाला तुम्ही मला धावून आलात, ती माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि त्याचा मोबदला, त्याचं ऋण म्हणून मी तुम्हाला हे पैसे देते. तर त्या दादांनी म्हणजे त्या दादांच्या रूपामध्ये बघा स्वामींनीच त्या ताईंना मदत केली. म्हणजे आपण म्हणतो ना की संकटाच्या वेळी जो आपल्याला धावून येतो तो देवाच्याच रूपात असतो आणि अगदी हे खरं आहे, खरं आहे हे की जो संकटाच्या वेळी धावून येतो ना तो अगदी देवाप्रमाणेच असतो आणि ते स्वामीच असतात, कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये आपल्याला मदत करायला आलेले असतात. आणि हीच वेळ आपण जे सेवा केलेली असते ना त्या सेवेचं फळ हे असतं. म्हणजे संकटाच्या वेळी स्वामी आपल्याला अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये म्हणण्यापेक्षा ही गोष्ट खूप म्हणजे खूप मोठे संकट देऊन, खूप मोठे अनुभव देऊन जातात स्वामी आपल्याला. आता साधा रोड क्रॉस करणं म्हणजे काही छोटी गोष्ट नाहीये. समजा रोड क्रॉस करताना जर एखाद्याने धडकवलं किंवा ऍक्सिडेंट झाला तर किती मोठी गोष्ट ही.
तर त्या छोट्या छोट्या संकटातून वाचण्यासाठी सुद्धा आपली सेवा कामी येते आणि स्वामींचा आपल्यावर सदैव म्हणजे सदैव हात असतो. आणि जेवढं लक्ष आपलं आपल्याकडं नसतं ना, तेवढं स्वामींचं लक्ष आपल्याकडं असतं. आणि हीच तर खरी आपली स्वामी कृपा असते. स्वामींची म्हणजे जेव्हा आपण स्वामींच्या जवळ जातो आणि स्वामींचा जेव्हा आशीर्वाद आपल्या पाठीशी असतो, स्वामींची कृपा जेव्हा आपल्यासोबत असते, तेव्हा आपण कुठल्याही संकटातून बाहेर अलगदपणे बाहेर निघू शकतो. त्या संकटाची झळ सुद्धा आपल्याला लागत नाही, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे सतत तुम्ही स्वामींच्या नामस्मरणामध्ये राहा, सतत स्वामींची सेवा करत राहा. काही नाही जमलं तरी रोज एक माळ तरी करा. स्वामींचे सारामृताचे 3-3 अध्याय तरी वाचा. स्वामींचा तारक मंत्र म्हणत जा. स्वामींचा तारक मंत्र काय आहे हे बऱ्याच नवीन स्वामी सेवेकऱ्याला सुद्धा माहीत नाही, तर तुम्ही यूट्यूबला टाका स्वामींचा तारक मंत्र, तो तुम्हाला मिळून जाईल. हे अशा छोट्या छोट्या सेवा आहेत, पण अतिशय दिव्य अनुभव आहेत या सेवेचे. तुम्ही स्वतः अनुभवा आणि हा अनुभव घेतल्याच्या नंतर तुम्ही स्वतः रिअलाइज करा, स्वतःला जाणून घ्या की खरंच स्वामी आहेत आणि मला ते किती मोठ्या संकटातून वाचवतात. जो खरा स्वामी भक्त आहे ना, त्याला स्वामी काय आहेत हे समजून सांगण्याची गरज पडत नाही, कारण त्याने ते स्वतः अनुभवलेलं असतं की स्वामी काय आहेत आणि स्वामींच्या सेवेमध्ये किती ताकद आहे. एकदा स्वामींच्या सेवेची गोडी लागली ना आपल्याला, तर ती कधीच जात नाही. आपल्याला जर स्वामींची सेवा करण्याची रोज सवय असेल तर एक दिवस जरी स्वामींची सेवा केली नाही तरी आपल्याला असं वाटतं की आपल्या हातून काहीतरी हरवलेलं आहे, आपल्या हातून काहीतरी आज विसरलेलं आहे, असं चुकला चुकल्यासारखं वाटतं. त्यामुळे स्वामींच्या सेवेमध्ये तुम्ही सातत्य ठेवा, स्वामींची सेवा करा आणि कधीच कोणासोबत असं वाईट वागण्याचा प्रयत्न करू नका, कोणाचं असं वाईट चिंतू नका. स्वामी तुमचं नक्की चांगलं करतील. जेव्हा आपण एखाद्याचं चांगलं करत असतो, एखाद्याचे प्रश्न सोडवत असतो, तेव्हा स्वामी आपले प्रश्न सोडवत असतात. स्वामी आपल्यासाठी काहीतरी चांगलं करत असतात. कधी कोणाचं मन दुखवायचा प्रयत्न करू नका. स्वामी तुम्हाला कधीच काहीच कमी पडून देणार नाहीत, एवढं लक्षात ठेवा. ही माहिती या अनुभवातून तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. श्री Swami Samarth. धन्यवाद.